त्यांना पैसे मिळवण्याच्या शक्यता निर्माण झाल्या ते savitribai phule आणि ज्योतिबा फुलेंनी काढलेल्या शाळेमुळे आहेत, हे ते विसरले. मूल्यकल्पना बदलल्या, पैसा हे आयडियल झालं, त्यामुळे त्याच्यामागे धावण्यात काहीच गैर वाटेन असं झालं. तर आता फ्लॅट नको, आता घर पाहिजे, आता बंगला पाहिजे, मग फार्म हाऊस पाहिजे, आणि गाडी आता ही फारच छोटी पडते, म्हणजे माणसं मावतात पण गाडी मोठी पाहिजे. आयुष्याची गुणवत्ता ही खरं म्हणजे मूल्यांच्या आधारावर आहे, मूल्यांच्या आधाराने जगण्यात आहे. जुन्यांनाही हे कळलं पाहिजे की आपण खूप मागे पडतोय आणि हे नवं हे स्वाभाविक आहे. हळूहळू म्हातारपणामुळे हात कापतात, डोकं बिघडतं आणि मग चमचे खाली पडतात, बोल्स खाली पडतात, फुटतात. आपण चळवळ सुरू केली त्यानंतर नव्वदीनंतर जमान्यातच खूप बदल झाला, म्हणजे मूल्यकल्पनाच बदलल्या. पैशाला महत्व आलं, दाखवेगिरीला महत्व आलं, मार्केटिंगला महत्व आलं. पैसा मिळायलाही लागला ज्यांना मिळू शकत होता किंवा शकणार होता त्यांना, म्हणजे श्रीमंत आणि गरीबातली खाई पण वाढली. आणि ही जो तू जो प्रश्न विचारतोयस तो मुख्यतः पैसा मिळवलेल्या मध्यमवर्गीय यांच्यापुरता अधिक मर्यादित आहे. तर त्यांना हे नवं मूल्य फारच पटलं आणि त्यामुळे पैसा मिळवण्यासाठी त्यांनी आपलं सगळं पणाला लावलं. ॲट the same time हे खूप महत्त्वाचं आहे की त्यांना पैसे मिळवण्याच्या शक्यता निर्माण झाल्या ते savitribai phule आणि ज्योतिबा फुलेंनी काढलेल्या शाळेमुळे आहेत, हे ते विसरले. आणि ती शाळा काढताना त्यांनी दगड विटा शेण मारा काय काय खाल्लं हे पण माहिती नाही आहे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये इव्हन रमाबाई रानडे यांच्यासारख्यांच्या शिक्षणासाठी जे काय लोक त्या काळातल्या अनेक स्त्री पुरुषांना करावं लागलं हे माहिती नाही आहे. त्यामुळे मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते ती अशी की मूल्यकल्पना बदलल्या, पैसा हे आयडियल झालं, त्यामुळे त्याच्यामागे धावण्यात काहीच गैर वाटेन असं झालं. आणि उलट आज एवढा फ्लॅट आहे तर आता फ्लॅट नको, आता घर पाहिजे, आता बंगला पाहिजे, मग फार्म हाऊस पाहिजे, आणि गाडी आता ही फारच छोटी पडते, म्हणजे माणसं मावतात पण गाडी मोठी पाहिजे, दिसली पाहिजे ती लोकांना, लक्षात आली पाहिजे. या सगळ्यामुळे सगळ्या पैशाच्या मागे आणि पैशाच्या मागण्या पुरवण्याच्या मागे लोक धावायला लागल्यामुळे खरं सांगायचं तर दुर्दैवाने ते क्वालिटी ऑफ लाईफचा विचार खूप कमी करतायत. आणि आयुष्याची गुणवत्ता ही खरं म्हणजे मूल्यांच्या आधारावर आहे, मूल्यांच्या आधाराने जगण्यात आहे. कारण आता जे आपण म्हणतो की स्ट्रेसेस वाढलेत, आजार वाढलेत, डायबिटीस सारखा रोग भारतामध्ये आणि जगभर वाढतोय, तर तुमचे स्ट्रेसेस वाढलेत. तुम्हीच असं ठरवू शकलात की साधारण एवढ्या गरजा आहेत, एवढी चैन आहे जी मला हवी आहे अँड that's it, तर तुम्ही थांबू शकता. दुर्दैव असं पण आहे, काही मैत्रिणींकडे पाहिल्यावर माझ्या लक्षात आलंय की ज्यांना इन्फोसिस सारख्या ठिकाणी नोकरी करत असताना मला इथे थांबायचं म्हटल्यावर कंपनी थांबू नाही देत, चढत चालत राहा किंवा आउट, ही एक त्यांची पण मर्यादा आहे. त्यामुळे मग अशा लोकांना आपला नवरा भरपूर पैसे मिळवत असेल तर आपण न मिळून चालणार आहे हा विचार सुचणं, पचणं आणि त्यानुसार एक नव्याने आपली जीवनशैली ठरवणं हे ज्यांना शक्य होईल त्यांना आयुष्य थांबता आलं पाहिजे. आणि थांबायसाठी म्हणजे विचार करण्यासाठी सुद्धा थोडं थांबायला पाहिजे. आणि हा जो काही आहे थांबण्याचा सुद्धा विचार करण्यासाठी सुद्धा मुळात थोडं थांबायला पाहिजे ना, पळता पळता नाही तुम्हाला विचार करतायत. या सगळ्यामुळे मला असं वाटतं की या मुलींनी खोलात विचारच केलेला नाही. किंबहुना मला सगळ्यात आजकाल वाईट वाटत असेल तर याच गोष्टीचं वाटतं की आपण विचारच करत नाही. आणि मी म्हटलं तशी मूल्य बदलल्याने गरज आहे नाही ना, मूल्यच बदललंय. आणि ते सगळे आता कसं मिळवते लोक झाले की समजा माझ्या मुलांनी खूप पैसा मिळवलाय आणि माझी मूल्य काही वेगळी आहे, माझ्या मुलांना पटत नाही आहे ती सांगून, हा पण एक भाग आहे ना. म्हणजे दोन गोष्टींमुळे पटत नाही. माझ्या सर म्हणजे वैयक्तिक मी म्हणून म्हणते, पण हे मला जनरलाइज्डच म्हणायचे की मी म्हणते की एवढं पैशाच्या मागे नका लागू, कारण मग तुम्ही जो पैसा मिळवताय तो उपभोगणार केव्हा, हा एक महत्वाचा प्रश्न. तुमचं आपलं गरिबीचं समर्थन बास असं जर मुलं म्हणाली तर त्यांना थांबायला वेळ नसल्यामुळे माझं पुढचं समर्थन त्यांना कळत नाही, त्यामुळे त्यांचा माझ्यातला संवादाचा जो पडलेला खंड आहे तो कळत नाही. एकीकडे माझ्यासारखे किंवा माझं सोडून द्या काही शहाणे म्हातारे पण आहेत की ज्यांना कळतं की आपण बोलावं पण आपण लादू नये, कारण मग मी नकोशीच होते ना घरामध्ये, तुझी कटकट पुरे. मग नातू पण असं म्हणतो की नको नको आजी लाडाने आपल्या गालावरून हात फिरवून ये बस तुझं काय चाललंय म्हणतो तो ठीक आहे, पण तिचं मला काही फार सांगायला लागली तर ते मला पटत नाही, मग मला मग आजीकडे जाणंच मी टाळणार. हा जो संवादातला अंतराय निर्माण झालाय याला सुद्धा आजचं जेटयुग हे एक कारण आहे. म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसाची पेस बदलली, तुमची पेस बदलली आणि यामुळे अंतर वाढतंय. पण याच्यातलीच काही जी तरुण माणसं आहेत जी ऐकतायत त्यांना कदाचित यातला जो तोल सांभाळायची प्रक्रिया आहे ती येऊ शकते आणि मग त्यांच्यामध्ये आणि जुन्यांमध्ये संवाद होतो. सगळं जुन्यांचं पटण्यासारखं आहे असंही नाही, जुन्यांनाही हे कळलं पाहिजे की आपण खूप मागे पडतोय आणि हे नवं हे स्वाभाविक आहे आणि त्याच्याबरोबरच पळता नाही आलं तरी चालता येण्याची एक शक्यता आपण स्वीकारली पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे आणि आला नाही तर आम्ही कमी पडतो ते मान्य केलं पाहिजे. इथे पुन्हा कुटुंबाची हायरार्की खूप येते. आम्ही शाणे, आम्ही इतके पावसाळे पाहिले, काय तुमची खुळं, स्टॉप it, अगदी फार झालं हे आता बोलणं. आणि मी तर नेहमी म्हणते की खरंच तुम्ही पावसाळे पाहिलेत का? का पन्नास पावसाळे गेले अंगावरून? काय सगळे लोक काही विचार करत नाहीयेत की आमच्या पिढीतले सुद्धा, हे मान्य केलं पाहिजे. पण जिथे कुठे विचार आहे तिथे जर तो थोडा ऐकला गेला, संवाद वाढला तर या शक्यता दिसतात. आणि काही ठिकाणी असं दिसतं, मी अशी पाहते माणसं की जी खूप पैसे मिळवण्याची शक्यता असून वेगळ्या फील्डमध्ये गेली, जिथे त्यांनी जॉब सॅटिस्फॅक्शन पाहिलं, म्हणजे जो मंगाच्यातला तरुण म्हटलं, इंजिनियर होता, रॅप्टर्समधून बाहेर पडला, अशी माणसं आम्ही पाहतो की ज्यांना जॉब सॅटिस्फॅक्शन आहे, तुलनेने ज्यांना अमाप पैसा मिळवता आला असता त्याऐवजी ती मागे राहिली आहेत. ज्यांना त्यांच्या संस्थांमधल्या मोठ्या पोस्ट मिळत असताना त्यांनी त्या नाकारले आहेत, कारण त्यांना वाटते की त्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम वाढेल आणि मग आमचं कामातलं सॅटिस्फॅक्शन कमी होईल. म्हणजे हा जो दिखाव्याचा जो भाग आहे तो नाकारलेले लोक आपल्याला भोवती दिसतात. <clears throat> किंवा असे सुद्धा लोक आपल्याला दिसतात की जे एक्सटेन्शन मागू इच्छित नाहीत. ते म्हणतात की असेल आणि आम्हाला कोणी दिलं आमच्या कुवतीमुळे तर it's okay, पण नाही तर नवे लोक येण्याची गरज आहे आणि आम्ही म्हाताऱ्या वयाला जी आमची लाईन ठरवलेली त्याला आम्ही बाहेरच पडलं पाहिजे. असा शहाणा विचार करणारे लोक आपल्याला दिसतात. किंवा कित्येक तरुण परदेशातून परत येऊन आपल्या देशात काम करताना दिसत आहेत. परवाच मला भेटलेल्या एका मुलाची मी गोष्ट सांगत होते, तो काही परदेशातून नाही परत आलेला, पण इथे पुण्यामध्ये रेड लाईट एरियामध्ये काम करणारा माणूस आता दंतेवाड्यात जाऊन काम करतो. म्हणजे जिथे नक्षलाइट्सचा एवढा प्रभाव आहे, जिथे आदिवासींची जीवनशैली टोटली वेगळी आहे, तरी तो मुलगा म्हणतो तिथलं खूप वाईट आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो की मला खरं तिथे स्वातंत्र्य मिळालंय असं वाटतंय, असा मुलगा एखादा म्हणतो. किंवा परदेशातून आलेली मुलं इथे आपल्याला आवडेलसा उद्योग शोधून कमी पैशामध्ये काम करतात, ती मुलं विचार करतायत, म्हणजे जी रेसमध्ये धावताना थांबतायत, विचार करतायत, मार्केटिंग नावाच्या गोष्टीपासून थोडी बाजूला आहेत. आणि त्यांचं सुद्धा एका परीने ॲज ए पर्सन मार्केटिंगमधलं स्थान त्यांनी बाजूला घेतलंय ना. आता आपल्या मनीषचं सुद्धा पाहिलं तर तो ज्या प्रकारे इथे आला, तिथे त्यातलं टॉप ट्वेंटी फाय मधलं आणि दहा वर्षाचं अमेरिकेतलं आयुष्य सोडून तो इथे आलाय, अशी माणसं खूप आहेत. ती एकूण लोकसंख्येच्या कमी असली तरी चांगली माणसं नेहमीच समाजामध्ये कमी असतात, विचारवंत कमी असतात, तसे कार्यकर्तेही कमी असतात. त्यामुळे मला लोकांच्या बाबतीमध्ये असं वाटतं, दुर्दैवाने अशी वेळ येऊ नये, पण त्यांना या पळण्याच्या याच्यामध्ये धाप लागून ती टॉलस्टॉयची गोष्ट आहे ना, तसं होण्याची धोका मला खूप वाटतो. माणसाला केवढ्या जमिनीची जरुरी आहे ही गोष्ट माहीत असेल तुला, की तो धाव धाव धावला आणि जमीन खूप मिळवली आणि मेला. असं एवढे पैसे मिळवण्याच्या आत जर ह्या लोकांना कळलं की बापरे आपल्याला डायबिटीज झाला, अमुक झालं, तमुक झालं आणि आता जगायचे दिवस राहिले, पण ते जगायचं राहून गेलं आणि जे जगायचं राहून गेले त्याला वर्षही थोडी राहिली आता आयुष्यात because of all these काय आजार.
पण मला असं वाटतं की तरी त्यावेळेला जरी ती थांबली ना तरी सुद्धा या शक्यता वाढतात की कदाचित कदाचित त्यांच्या मुलांना कळेल की आई बाबा यात चुकले आणि ते कबूल करतायत, त्यामुळे मी आता या रस्त्याने जाऊ नको. म्हणजे ती वुडन बोलची एक फार छान गोष्ट आहे, त्याच्यात त्या माणसाला मुलाला एवढंच कळेल, पण कदाचित मी म्हणते तेही कळेल. असं आहे की एका घरामध्ये एका जोडप्याबरोबर वृद्ध बाप राहतोय आणि <laughs> तो बाप म्हातारा आहे पण ऍक्टिव्ह आहे आणि ठीक आहे, तोपर्यंत तो सगळ्यांच्या बरोबर जेवायला बसतोय वगैरे, छान संवाद आहे. हळूहळू म्हातारपणामुळे हात कापतात, डोकं बिघडतं आणि मग चमचे खाली पडतात, बोल्स खाली पडतात, फुटतात. मग त्या लोकांना वाटेल काय यांचं चाललंय ते, काय खाता पण येत नाही धड. मग त्यांना आपल्या टेबलावर बसवण्यापेक्षा एक वेगळं टेबल दिलं जातं आणि मग तिथे न फुटणाऱ्या प्लेटी वगैरे दिल्या जातात आणि त्यांना एक वेगळं वुडन बोल दिलं जातं की जे आता फुटणार नाही. एक दिवस या छोट्या मुलाचे आईवडील आहेत, ते त्या मुलाच्या खोलीत जातात, त्यांना असं दिसतं की तो मुलगा काहीतरी हाताने बनवतोय, तर तो तो पण एक असं लाकडावर काहीतरी करतोय. त्याला विचारतात की तू काय करतोयस, तर तो म्हणतो की मी पण एक वुडन बोल करतोय. तो म्हणे कशासाठी, तुम्ही नाही का आजोबांना दिलं, तर मग आता मला तुम्हाला द्यायला लागेल ना एकदा केव्हा तरी, त्याच्यासाठी मी हे वुडन बोल बनवतो. <laughs> यासारख्या गोष्टीतून जर त्यावेळच्या टप्प्यावर वडिलांना कळलं, तरुण जोडप्याला, की आपण वडिलांशी जे वागलो ते चुकलंय आणि हा मुलगा आपल्याला काहीतरी धडा शिकवतोय, आणि मग हा धडा शिकलेला त्यांनी जर मुलांबरोबर शेअर केला तर पॉसिबिलिटी आहे. पण ती बा बिरबलाची गोष्ट मला नेहमी आठवते की आजकाल जे होत आहे त्या सगळ्याला कारण एक वन ऑफ the reason, पण one of the main reasons की माणसं विचारच नाही करत. माणसाचं जे सगळ्यात महत्वाचं हत्यार, चांगल्या अर्थाने साधन म्हणूया, माध्यम म्हणूया, विचार करणं हे आहे. तेच आपण नाकारल्यामुळे जशी जुन्या काळातही काही लोक प्रवाहात पोहत राहिली आणि पुढे गेली, तशी आताच्याही नव्या प्रवाहाबरोबर माणसं वाहत चाललीत आणि एका टप्प्यावर आपण नायगराच्या सारख्या धबधब्यातून खाली पडू आणि जाऊ कुठेही, असं ज्यांना कळत नाही. पण म्हणून मला असं वाटतं की विचाराचं महत्व काय आहे, आणि विचाराचं महत्व सांगताना पुन्हा सायंटिफिक टेम्पर येतो. लहान मुलांना चुप बसा सांगण्यापेक्षा हे कारण आहे आणि हा परिणाम आहे, म्हणून घडणाऱ्या घटनांना किंवा बदलांना चांगले आणि वाईट कारण असतं आणि ते समजावून घ्या. आणि त्याच्या बरोबरीला या मूल्यामध्ये एक शांतता आहे, स्वास्थ्य आहे, स्वा स्वायत्तता आहे, स्वतंत्रता आहे. अशा प्रकारचं जर मुलांना काही कळायला लागलं, म्हणजे मला असा नवा नवी आशा आहे, मी फारच आशावादी आहे. मला हा प्रश्न अनेकांनी विचारला की मग एवढे वर्ष म्हणजे काय असं काय नाही, आता मरायच्या टप्प्यावर आल्यावर एवढे वर्ष असं लोक म्हणतात ते बरोबर आहे. एवढे वर्ष काम करून मग तुम्हाला निराशा नाही का आली? ते म्हणलं नाही, मला खूप, मी अगदी इनक्युरेबल ऑप्टिमिस्ट आहे. आणि मी नेहमी एक गमतीदार उदाहरण देते की वरून जर ढग चालला असला आणि आपण पावसाची वाट पाहत असलो आणि मला अशी शंका आली की त्या ढगात पाणी आहे, तर मला कोंबच फुटायला लागतात. <laughs> इतकी मी आशावादी. आता इतकं आशावादी असल्यावर काय, आणि दुसरं एक असं आहे की मला सगळ्यामध्ये थोडं तरी चांगलं असलं तर दिसतं, आणि ही थोडी माझ्या आजोबांची देणगी असं मला वाटतं. म्हणजे समोरचा माणूस असं अगदी काही नेहमी होत असं नाही शंभर टक्के, पण समोरचा माणूस बोलतोय तर थोडं काहीतरी तथ्य आहे असं मला वाटतं, आणि म्हणून त्याचं ऐकून घेण्या इतका पेशन्सही आपल्याकडे राहतो. तसं बऱ्याच वाईट घटना घडत असताना आता जसं मिळून साऱ्या जणीचं आम्ही म्हणतो की पंचवीस वर्ष चालवल्यावर आम्हाला पन्नास शंभर स्त्रिया नक्की भेटतात की असं म्हणतात की मिळून साऱ्या जणींनी आमचे आयुष्य उभी केली. तर खूप झालं ना, एका छापील माध्यमातून थोडा आमचा संपर्क आहे, पण खरं म्हणजे छापील माध्यमातून म्हणजे अगदी गोव्यातल्या एका मैत्रिणीनेच परवा हे उदाहरण आम्हाला दिलं की मिळून साऱ्या जणी असताना मी कशी पडून जाईन ना, मी उभीच राहणार असं ती म्हणाली. तेव्हा आम्हाला वाटलं की हां, हे माध्यम आहे, हे नारी समता मंच आहे, इतक्या साऱ्या गोष्टी घडत असताना अगदीच काय सगळं वाईट घडेल असं मला काय वाटत नाही. काहीतरी बरं होईल, वेळ लागेल. म्हणजे जो फुल्यांचा आत्ता दीडशे वर्ष निघून आम्ही शिकून सावरून ठणठण बोलायला लागलो, तर पुढे कधीतरी ते उगवेलच.